नमस्कार, मी प्रवीण. MarathiBhidu या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक महत्वाची ब्रेकिंग बातमी घेऊन आलो आहोत. ती ब्रेकिंग बातमी पाहण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. 2 वर्षांचा कारावास व 50,000 रुपयाचा दंड अशी नाशिक जिल्हा न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे. 1995 मध्ये खोटी कागदपत्रे दाखल करून घर लाटल्याप्रकरणी कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा नाशिक जिल्हा न्यायालयाने सुनावली आहे. खोटी कागदपत्रे सादर करून सरकारी योजनेतून घर लाटल्यामुळे कोकाटेंना दोषी ठरवण्यात आले आहे. कोकाटे यांच्यासोबत त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना सुद्धा 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. 1995 साली त्यावेळचे राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांनी कोकाटे यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. आता नाशिक न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना शिक्षा सुनावली आहे. दरम्यान शिक्षेला स्थगिती न मिळाल्यास माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद तसेच आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता आहे. कोकाटे यांना कोणत्या प्रकरणात शिक्षा झाली आहे ते आपण पाहूयात. सरकारच्या 10% कोट्यातून घर घेतल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. घर मिळवण्यासाठी 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. तसेच त्यांनी आमचे उत्पन्न कमी आहे आणि आम्हाला घर नाही अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिली होती. कोकाटे व त्यांच्या भावाने शासनाच्या माध्यमातून सदनिका घेतल्या होत्या. दिवंगत माजी आमदार तुकाराम दिघोळे यांनी कोकाटे यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. 1997 सालापासून या प्रकरणाची सुनावणी सुरू होती आणि आता कोकाटे यांना या प्रकरणात दोषी ठरवण्यात आले आहे.